ममता बॅनर्जी यांनी अ, अ, इंडिया आघाडीतनं एक्झिट केलंय, स्वतःचा स्वतंत्र मार्ग त्यांनी केलाय.
अरे बराबर है ना, मुंबई आहे ना.
सगळ्या बेचाळीस जागा मी स्वतः लढवणार असं त्यांनी म्हटलंय. काय प्रतिक्रिया?
ममता दिदी या इंडिया अलायन्सच्या अतिशय महत्वाच्या मार्गदर्शिका आणि आमच्या सगळ्यांच्या प्रिय नेत्या आहेत. इंडिया अलायन्सचा त्यांचा सीट शेअरिंगचा प्रत्येक राज्याचा मॉडेल वेगळा आहे. त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलमध्ये जरी वेगळं पद्धतीने लढणार असू तरी त्या इंडिया अलायन्सच्या वरिष्ठ आमच्या आमचं त्या- ज्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे अशा नेत्या आहेत आणि त्यांचे जेवढे निवडून येतील ते इंडिया अलायन्स बरोबरच राहतील.
हो, पण काँग्रेसला दोन जागा
त्यांनी काँग्रेसवरती आरोप
ममता
मिळाल्या होत्या
केलाय.
बॅनर्जी यांनी जी भूमिका घेतलेली आहे इंडिया आघाडीवर किती परिणाम होईल?
फक्त. काँग्रेसला दोन जागा निवडून आल्या होत्या. काँग्रेस बारा जागांवर अडून बसलं होतं. काँग्रेसचे प्र- जे खासदार आहेत अधीर रंजन चौधरी यांनी त्यांच्यावर चांगलंच तोंडसुख घेतलं आणि इथून सगळा हा एरर सुरू झाला.
नाही, मला नाही सांगता येणार, कारण का वेस्ट बेंगॉलमध्ये काय ग्राउंडमध्ये चाललंय ह्याची मला फारशी माहिती नाही. कारण का मी बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रात जे प्रश्न आहेत, मग महागाईचे, बेरोजगारीचे मोठी आव्हानं आहेत महाराष्ट्राच्या समोर, आरक्षणाचं एक खूप मोठं आव्हान अ, जे महाराष्ट्र सरकार त्याच्यातून मार्ग काढत नाहीये, त्यातून अंगणवाडी भगिनी यांचंही आंदोलन होणार आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या समोर प्रचंड आव्हानं आहेत. त्याच्यामुळे वेस्ट बेंगॉलची ग्राउंड रियालिटी मला माहिती नाही, पण अ, ममता दिदी या आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आहेत. आमचा त्यांच्यावर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे आणि मला नक्की माहिती आहे की त्या पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढतील आणि जशा गेले दहा वर्ष त्या आमच्याच बरोबर बसतात पार्लमेंटमध्ये, तशाच आम्ही एकत्र अ, सत्तेत येऊ आणि आम्ही या देशाची सेवा करू.
इंडिया आघाडीवर याचा किती परिणाम होईल?
भाजपसोबतची लढाई भाजपसोबत लढाई तर लढाई लढावी लागणारच आहे, मात्र खास करून त्यांनी काँग्रेसवरती आरोप केलेले आहेत. अगदी राहुल गांधींची भारत जोडो यात्रा ही त्यांच्या राज्यात जाते, मात्र या यात्रेबद्दलचं कुठलंही निमंत्रण किंवा कुठलंही इंटिमेशन मला करण्यात आलं नाही, असंही त्यांनी म्हटलं.
काँग्रेसकडे जो प्रस्ताव दिला होता तो मान्य केला नाही म्हणतात.
ठीक आहे, मतभेद असू शकतात, पण आमच्यात मनभेद नाही.
मैम, आप कह रहे हैं कि हर राज्य का मॉडल अलग अलग है, लेकिन इंडिया अलायंस का तो मॉडल यही था कि सब एक साथ चुनाव लड़ेंगे। अब वो अलग अलग।
हाँ, अलग अलग रहेंगे, लेकिन कई सीट्स में हमारी बात भी हुई थी. हर जगह वन टू वन कैंडिडेट नहीं हो पाएगा, ये ऐसे पहली मीटिंग में चर्चा हुई थी. So there will be some places where there will be friendly fights.
काँग्रेसनं प्रस्ताव मान्य केला नाही असा त्यांचा आरोप आहे. काँग्रेसनं प्रस्ताव जो आहे तो मान्य केला नाही असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं काँग्रेस पक्षाची हे जर बोललं तर जास्ती संयुक्तिक होईल, कारण का ही चर्चा काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसमधली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांच्यापैकी वरिष्ठ नेते जे त्या चर्चेमध्ये होते ते बोलले तर जास्ती संयुक्तिक होईल, कारण का मला खरंच याची डिटेल माहिती नाही.